36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. बागलाण येथे जुनी शेमळीत काल 5 जानेवारीपासूनच जवळच्या चित्रपटगृहात सत्यशोधक चित्रपट सुरू झाला असून या चित्रपटात राजर्षी शाहू महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य तात्यासाहेब, महात्मा ज्योतिराव फुले आणि शिक्षणाच्या जननी सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आधारित सत्यशोधक चित्रपट प्रत्येकाने एकत्रित कुटुंबासोबत चित्रपटगृहामध्ये जाऊन पाहावा असं आवाहन बागलाण तालुका समता परिषदेचे उपतालुका अध्यक्ष सागर मोठ्याभाऊ शेलार यांनी केलं आहे. सत्यशोधक चित्रपटाचे कार्यकारी निर्माता बागलाणचे भूमिपुत्र शिवा बागुल आहेत. या चित्रपटांमध्ये खडतर परिस्थितीतून समस्त स्त्रीवर्गाला शिक्षणाचा योग्य मार्ग दाखवणाऱ्या आणि संघर्षविरोध पत्करून प्रत्येक स्त्री शिकलीच पाहिजे असा आग्रह धरून स्वतः या शिक्षणाच्या यज्ञकुंडात उतरलेले महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर सत्यशोधक सिनेमा प्रदर्शित झालाय. यावेळी ज्येष्ठ समता परिषदेचे कार्यकर्ते गोकुळ गांगुडे, समता परिषदेचे बागलाण तालुका उपाध्यक्ष सागर शेलार, सोमनाथ शेलार, जनार्दन शेलार, भास्कर बच्छाव, अमोल बच्छाव, सुधाकर गांगुडे, बाळासाहेब बागुल, दिलीप वाघ, बापू ढेपले, दादा बागुल, किरण बागुल, दीपक बच्छाव, बापू सोनवणे, कैलास खैरनार, प्रकाश बच्छाव, दिलीप पवार, संजय गांगुर्डे, मनोहर बागुल, काशीनाथ बोरसे, धीरज शेलार, श्याम लोंढे, बबलू बागुल आदी समता परिषदेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अतिशय चांगल्या प्रकारे महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर मांडणी केलेली आहे आणि हा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित झालेला आहे. 5 जानेवारीपासून हा चित्रपट प्रदर्शित झाल्याने आपल्या या महाराष्ट्रातील आणि आपल्या गावातील सर्व ग्रामस्थांनी, खास करून महिला भगिनींनी महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर जो चित्रपट चालू केलेला आहे तो चित्रपट पाहण्याचं आवाहन मी महात्मा फुले समता परिषद आणि ग्रामपंचायतच्या वतीनं सर्व ग्रामस्थांना करीत आहोत. त्यानंतर ज्या महात्मा फुलेंनी 18व्या शतकात स्वातंत्र्याची परिभाषा आणि स्वातंत्र्याची परिभाषानंतर स्वातंत्र्याची परिभाषा म्हणजे गुलामगिरीतून निघणे आणि आज खऱ्या अर्थानं महात्मा फुलेंनी जो संदेश दिला आहे तोच संदेश आज खऱ्या अर्थानं उपयोगी पडत आहे. आणि म्हणून मी पुनश्च एकदा सर्व ग्रामस्थांना, महिला भगिनींना, सर्व समता परिषदेच्या कार्यकर्त्यांना एक विनंती करतो की या चित्रपट जो आता सटाणा येथे चित्रा सिनेमा या ठिकाणी प्रदर्शित झालेला आहे, त्या चित्रा सिनेमामधील जे तिकीट आहे ते तिकीट महात्मा फुले समता परिषदेच्या वतीनं आपण या ठिकाणी मोफत करून दिलेलं आहे आणि याचा सर्व ग्रामस्थांनी, महिला भगिनी लाभ घ्यावा असं मी या ठिकाणी आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ज्योती, जय क्रांती.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी गणेश बागुल, जुनी शेमळी, सटाणा.